¡Gracias! शागिरी माना चुजरा आयोजकांनी जे मला वीस मिनिटं दिलेली आहेत तुमचे मनापासून आभार म्हणतो कारण मला वीस मिनिटं हवा कडायला मला दहाच पैसे होती तुम्ही दहा वाढवून दिली तुमचे आभार म्हणतो आणि म्हणून बघा मित्रांनो बड्या घरचा मोकळ वासा वारा येतोय भसा भसा जीवन बुवा लांजात गेलो की रातभर बघत अरे मेनव बारी करणार हे अशा जर ना तुम्हाला सिंगल वारीला पण बोलवायचं नाही बुवा बघा तुम्ही अरे मेल्या नावाप्रमाणे तरी वारी करायची आणि राहिला विषय मी त्यांच्या संगीतकारांना निश्चित बोलणारा मित्रांनो तुम्ही पण माझे मित्रच आहात आणि मेनो काय गावाला वाजवता खरं काय इथं कोंबडा आरो आलो काय मुंबईत तुम्हाला काय खतलं व्हायचे की गावाला खतवा ना ती कोंबडा सकाळी अरे मेहलो वारी करणार अरे तो तुमच्या नादात मेलेलो गांगारला श्याप हो बघा ना सुदूर बुधूर झाला बुवा सुदूर बुदूर सारखा मरताय आपलं पाणी बिताय अरे त्याला चोंडू श्याप्यालाच वारी करणार बुवा वाद्यास आणि फटकी आली तुझ्यावर वसाड्या आणि म्हणून बघा वीस मिनिटात तुमचं निश्चित तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत नाही ना दीडशे दोनशे रुपये यांना वाटत लोक चुकोक देऊन बारी बघायला आले रुपये खर्च केलेत पण तुम्हाला त्याचं मोल नाही पण मित्रांनो शपथ येतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून झाला आणि म्हणून बघा पहिला विषय सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि बुवाला पण थोडासा जादा जाता देतो बघा कसा तो वा थोडासा पैसा माझा घ्या तुम्हाला चांगला वाटेल आणि म्हणून कि बिनबुडाचं बोलणं मला झुमन गोवा तुमचं पटणार नाही अहो बिनबुडाच बोलणं झिमन गोवा मला तुमचं पटणार नाही मग तुमचा पाहून झाले लाचे झिमन बुवा अहो या रसिकांच्या बँकेत कधी वटणार नाही अहो तुमचा पाहून झाले लाचे ओ झिमन बुवा आणि मेला गरपाट नवशाबाद तुमचा बाहून झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार शमन हल अहो तुमचा तो कधी हॅलो अख्ख्या राधभर हल बघा विषय कसा आहे विषय मित्रांनो एका एका मुकड्यात विषय ठेवणार आहे तीन गाडी घाणार गोवाला तीनच काढतो टाकतो तीन विषय फक्त तीन हा म्हणून म्हणतोय बघा अरे कामाचा अर नाही कामाचा तुझा मासा कसा तुझा ते समन कधी सांगतायत ते सांगताय रावणाला अरे रनभूमीवर युद्ध चालू आहे रावणाची सहकारी म्हणताय आणि तुझा भाव कुंभ करण याला वर्षाच्या बारा महिन्यातून सहा महिने तुम्हाला वांगा देतो वांगा घ्या तुम्हाला परवा पण बोल तुम्हाला वांगा देतो काला वांगा खेडवाल्याचा काला वांगा कसा तो लांजा घेऊन जाऊ द्या आणि म्हणून अरे नाही का

वा, मला वाटलं होतं मला वाटलं होत कि तोडीच तोड द्या आणि तुम्हाला परवा पण बोललो कि थोडीशी खासून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बुवा पाच तारखेला अभ्यास करून या हा पेपर सुटायला तुम्हाला सोपन नाही पण बुवा तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी पर्यंत चाळीस पण मार्ग मला भेटायचे तुमची सध्या बुवा तुमची सध्या एक्सपायरी डेट गोवा संपत आलेली आहे निघून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा हा नंतर दुसरा विषय सोहांची गवळ चिबत रे लावा दिला लावा लावा दिला विषय बसा की तुषा कसावतो कारण एवढ्या शेजारी बसतो पण तुमच्या चोरडा तुम्ही रेण्यासारखं काही चकत होतो ना बोवा एक शब्द पण तुमचा बोवा समजत नव्हता मला खरं सांगा मला खरं सांगा मला खरं सांगा आपल्या ते बाबू आणि लोकांचा कार्यक्रम नको शिमन बो बारी तुम्हाला आवडली का होता खर सांगा आपकी आयशिराच्या बापसाला जामीन ठेवून सांगा अरे वा म्हणून बघा वा गव्हाणीची कटिंग कशी आणली बघा नितीन दादा जरा शाही नाही शाहीबा नवीन शिष्य आहे दादांच्या त्यांच्या माध्यमातून नृशी ग्रोसाहेब दोषी करू सो बघा अरे माझ्या आजू दया था आणि माझ्या आजूना दया मी च तुला अरे महाशारुदिया तू काना मी जपते तुला रे नको सोडूनी तू जाऊ काना म्हणा रे अरे नको सोडूनी जाऊ काना मना रे बरवा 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 वंदरे मौली परवा बुवा शेवटचा विषय कुत्र्याचा लावतात पुतऱ्याचा अरे रंग रंगमंचावरती कार्यक्रम करत का असताना तू बाप आहेस की मेल्या मेला आहेस

तुम्ही म्हणता मग पाया सावी पायाची अहो नाही या पुतण्याला म्हण नाही या मुल्याला म्हण मे बने मीच खातोयच खातोय माझा आजचा दुसरा कार्यक्रम आहे याच्या पुढे पण तुमच्यानी माझी बुवा म्हणून तुम्हाला सांगते बुवा हा असा फुसक्या बारा घेऊ हो नका तुमच्या बारातली बुवा दारू संपलेली आहे आता वारातली दारू कुठं केली दारू नक्की गेली तरी कुठं याचा पहिला मोठा बोवा मला प्रश्न पडलाय हा तयारी नाही या बोवा तयारी इथून पुढे बुवा आपली झोपी जोरातच होणार आहे पण तयारी हां असा नको सोबत मान टाकणार म्हणून बघा पुढचा विषय आणि बोवांचा जे जो विषय होता बुवांचा जो जो प्रश्न आहे मला तो निश्चित गोवा तुमचा आणि माझा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित गोवा प्रयत्न करेन बोवाने शेवटचा विषय कायला पर बघा परवाच्या बारीक पण बोवानी हाच विषय काय आम्ही मावली परवाच्या बारीक बोरी मिळा बोवानी हा हेच प्रश्न बघ गायलं काय ना म्हणून बघा आईश्कर म्हणून बघा बुवा गोवा म्हणतात उठा बाजीराव म्हणता बघा म्हणतो काय म्हणतोय अरे कशाला मारतो गाड्या तू अरे कशाला अरे मारतो गाड्या तू तुझ्या विषयी बरोबरता अरे कशाला असं मारतो गाड्या तू तुझ्या विषयी बरोबरता मग हा लवलं नाव तुझं तू हा लवलं नाव

अजून सांगतो बोवा ईश्वराची आवाजाला बोवा जपाल तर, तर आणि म्हणून बक्षीस झाले आहे महाराजांचा मावळा तुषारदा दादा शिंदे दादाच्या माझ्या मध्ये दोनशे रुपयाचा पारितोषिक आलाय आणि म्हणून चोरू चोरून पाहत ही फरमाईश घेतो आणि बारी बघून या ठिकाणी संपवतो म्हणायचं आहे काय बघा बघा

yeah yeah, yeah. मारावडी तुचा असं सदोदित प्रेम राहू दे गोवा तुमच्या आणि माझा हा दोन तासाचा झगडा आहे जे चांगला असेल ते तुम्ही घ्या वाईट असेल माझं मला परत करा अशी अपेक्षा बाळगतो गोवा देखील त्यांच्या दुसऱ्या घरी साठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि गोवा कायम तुमची शाही देवेंद्र जीमण आणि शाही राजेश निकम ही मैत्री बुवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सदोदित टिकून राहू दे ईश्वर से प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या साक्षीने माझा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो बोल आवाज दीजिए